इथंच मागच्या बाजूला साहेब राहतात. खरं आपल्याला वेळ नाही, नाही तर मी आपल्याला तिथपर्यंत घेऊन गेलो असतो. तिथं ग्रेट वॉल ऑफ चायना इतकी भिंत त्यांनी आपल्या घराच्या जवळ बांधली. मी बघितली भिंत, मी म्हटलं की इतकी भली मोठी भिंत का बांधली आहे साहेबांनी? तर तिथं झोपडपट्टी मधल्या पाटण कॉलनी मधले माझे लोक तिथं मागे असतील, त्यांनी मला सांगितलं की आम्ही दिसू नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी भिंत इतकी उंच बांधली. साहेब, सत्तर वर्ष झोपडपट्टी आहे आणि साठ वर्ष यांच्या घरामध्ये सत्ता आहे, तरी सुद्धा झोपडपट्टीचं पुनर्वसन केलेलं नाही. साहेब, मी माझ्या पहिल्या भाषणामध्ये उल्लेख केला की पाटण कॉलनीच्या झोपडपट्टीचं पुनर्वसन हे कुठल्याही परिस्थितीत माझ्या पहिल्या टर्म मध्ये मी करणार आणि त्याच्यासाठी देखील आपण त्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं. अकरा ठिकाणी कराडमध्ये झोपडपट्टी आहे, अकरा ठिकाणी, अकरा ठिकाणपैकी पाटण कॉलनी आहे, स्टेडियमच्या मागची झोपडपट्टी आहे, जुन्या कोयना पुलाच्या तिथली झोपडपट्टी आहे, बारा डबरी परिसराच्या तिथली झोपडपट्टी आहे, गेट नंबर दोनच्या तिथली झोपडपट्टी आहे, अशा अकरा ठिकाणी झोपडपट्टी आहे. मलकापूरमध्ये तीन ठिकाणी झोपडपट्टी आहे. तिथं शब्द दिलाय झोपडपट्टीमध्ये आपण की लागेल तेवढे फ्लॅट आपण उपलब्ध करून देऊ आणि प्रत्येक फ्लॅट मध्ये चहा प्यायला आपण जाऊ शकू इतका चांगल्या दर्जाचा फ्लॅट सगळ्या झोपडपट्टीवासियांना आपण देणार. मला माहित आहे निवडणुकीच्या निमित्तानं काही लोक तुमच्याकडे येतील, काही लोक दादागिरी करतील, काही लोक आमिष दाखवतील, पण आपण कमळ आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहा. कमळ आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहिला की झोपडपट्टीचं पक्क घर करण्याच्या बाबतीमधलं काम मोदीजींच्या विजन प्रमाणे आणि देवेंद्रजींच्या विजन प्रमाणे आपण इथं करू आणि कराड आणि मलकापूरला झोपडपट्टी मुक्त केल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. मला माहित आहे की मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये रिस्क घेतली. अनेक लोक मला सांगत होते की जुळवून घ्या, अबाधित राहा, पण मी आमच्या साहेबांकडनं शिकलोय, कधीही विरोधात असलं म्हणून घाबरायचं नाही, कधीही सत्यासाठी भांडायला थांबायचं नाही, कधीही आपल्या माणसाला आपल्या खांद्यावर घ्यायला दमायचं नाही. आणि हे आम्ही काम केलं, नव्या दमाची लोक उभा केली. बलाढ्य पुढं कोण पण असू दे, मी सुद्धा लोकांना वाटत असेल की तिकडं खूप मोठ्या नेत्यांची फौज आहे, पण मी सुद्धा साधा सुद्धा आमदार नाही, मी साहेबांचा लाडका आमदार आहे. मी जरी पहिल्या टर्मचा आमदार असलो तरी साहेबांचा माझ्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि माझी जरी ताकद कमी असली तर आमच्या साहेबांची ताकद खूप मोठी आहे. कोण जर का म्हणत असेल की आमच्याकडे तिजोरी आहे तर बँकेचा मालक आमच्याकडे आहे, आम्ही कमी पडणार नाही. भारतीय जनता पार्टीला निवडून आणणार, दोन्ही नगराध्यक्ष निवडून आणणार, अण्णांना निवडून आणणार, तेजसला निवडून आणणार आणि साहेब अभिमानाने म्हणतील की कराड हा माझा बालेकिल्ला आहे, मलकापूर हा माझा बालेकिल्ला आहे. याच्यासाठी आपल्या हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की आपण आमच्या पाठीशी उभं राहावा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावा. मला कधीही अपयश आलं म्हणून मी थांबलो नाही. परत परत मी तुमच्या दारात येत राहिलो आणि परत परत आल्यानंतर तुम्ही मला आशीर्वाद दिलेला आहे. मला त्या आशीर्वादाचं मोल आहे. मला माहित आहे की या आशीर्वादाने मला खूप पुढे जायचंय आणि त्यामुळे मी नेत्याला नाराज करायला थांबत नाही, नेत्याला नाराज करायला घाबरत नाही, पण जनतेबरोबर बेईमानी आपल्याकडून कधी होणार नाही. जनतेचा विश्वास कधीही तोडणार नाही आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी माझ्यावर आशीर्वाद ठेवावा. येणाऱ्या दोन तारखेला आपण भारतीय जनता पक्षाबरोबर राहावं. आदरणीय अण्णा आणि अण्णांची सगळी टीम, आदरणीय तेजस्वी आणि तेजस्वीची सगळी टीम ही आपण निवडून द्या. आणि एकच लक्षात ठेवा, मी एकटा नाही, माझ्या मागे हात खूप मोठा आहे. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.